नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मजेतच पाहिजे. तर मित्रांनो, आपला जो नवीन फार्म जो डेव्हलप होत आहे, तर त्या ठिकाणी आता इकडे बघत असाल तर आपण पूर्ण या पद्धतीने 8 बाय 8चे असे बॉक्स केलेत, ज्याच्यामध्ये आपण प्रॉपर अशी पिल्लं ब्रूडिंग करणार आहेत आणि ह्या हिशोबाने हे पत्रे लावणार आहेत आणि ह्या साईडला सुद्धा या पद्धतीने म्हणजे पाणी वगैरे जाऊ नये ह्यासाठी तर पूर्ण हे नियोजन चालू आहे. इकडे झाल्यानंतर इकडे बघत असाल तर ह्या पद्धतीने आणि कंपाऊंडला पूर्ण आता एक्स्ट्रा आपण वाढून घ्यायला लावले, तर ते पण तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने तिकडेसुद्धा आपलं काम चालू आहे. तर आपण बघितलं त्या दिवशी की या पद्धतीने आपण इकडे आपल्याला टाकायचे होते अँगल, ते बघा हे अँगल आणलेत आणि या पद्धतीने पूर्ण आपण अँगलचं काम चालू केलं इकडे. ठीक आहे, म्हणजे आपलं सेफ्टीचं जे आहे ते व्यवस्थित होऊन जाणार आहे. बाकी ठिकाणी तर पूर्ण भिंती आहेत, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही आहे. तर या पूर्णच्या पूर्ण आपल्याला आता अँगल उभे करून घ्यायचे आहेत टोटल याच्यामध्ये आणि पूर्ण एकदम पक्का असं काम करायला लावलं आहे, म्हणजे कुठल्याही पद्धतीचं टेन्शन नको आपल्याला कुठल्याही गोष्टीचा. ठीक आहे, तर या पद्धतीने पूर्ण नियोजन चालू आहे मित्रांनो. ते ह्या पद्धतीचे अँगल आहेत जे आपण तिकडे लावले, तुम्ही बघितले. आणि बाकीचा आपला जो शेड आहे तो पूर्ण असा आता हे होतोय, म्हणजे पूर्ण चोपून वगैरे शेणाने वगैरे सारवून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला चुना पावडर टाकायची आहे आणि हे जे व्हेंटिलेशनसाठी थोडा प्रॉब्लेम होतो आहे, तर व्हेंटिलेशनसाठी आपण काय करणार आहेत की याच्यामध्ये आपण एक्झॉस्ट लावण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर आता ह्या साईडला इकडे बांबू वगैरे बांधून किंवा ह्या साईडला कुठल्या तरी एक साईडला बांबू वगैरे बांधून प्रॉपर असं नियोजन करायचं आहे. आणि कोंबड्यांना अंडी देण्यासाठी जुगाड म्हणून ह्या पद्धतीचं आपण केलेलंच आहे. ठीक आहे, आणि ह्या साईडला पूर्ण डबे लावूनसुद्धा आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपलं व्यवस्थित सर्व गोष्टी होणार आहेत. ह्या टोटल अशा गोष्टी तुम्ही बघत असाल तर इथपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. आणि इकडे सध्या एक 2-3 कोंबड्या अंडीसुद्धा दिलेले आहेत. तर स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी चालू आहेत. आणि सावलीसाठी तर ते बघत असाल खूपच भन्नाट असं नियोजन आहे. त्याचबरोबर सिमेंटच्या शीट आणल्यात, पत्रे आणलेत, सर्व काम ओके झालं आहे. ठीक आहे, आणि बाकीच्या आपल्या काही कोंबड्या तिकडे आहेतच जे फिरतायत. स्टेप बाय स्टेप सगळ्या 100-100च्या लॉटमध्ये आपण कोंबड्या टाकतो इकडे. आणि बसण्यासाठी या इथे <laughs> खाट वगैरे झोपण्यासाठी आहे. ठीक आहे, तर खूप छान नियोजन आहे मित्रांनो. तर ही आपली तयारी चालू आहे, जसे जसे कामं होतील त्या पद्धतीने आपण व्हिडिओज टाकणार आहेत. इकडे आहेत ते आपले राजहंस, एक जोडी आहे इथे. ठीक आहे, आता एक कधी अंडा देते त्याच्यावर आहे. तर ह्या पद्धतीची ही राजहंस आपल्या सेफ्टीसाठी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि बाकीचा पूर्ण तुम्ही बघत असाल तर हा पूर्ण असा एरिया आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आता सध्या स्टेप बाय स्टेप कोंबड्यासुद्धा चालू आहेत आणि पूर्ण काम ह्या 5 ते 7 दिवसामध्ये पूर्ण काम हे कंप्लीट होऊन जाणार आहे आणि आपला नवीन फार्म जो आहे तो पूर्ण असा तयार होणार आहे. आज इकडे केळीची बाग आहे, तेही सुद्धा आपल्याला कवर करून ठेवावं लागेल, नाही तर पूर्णच्या पूर्ण केळी या कोंबड्या खाऊन टाकतील या हिशोबाने, ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि आपला नवीन फार्मचं काम कसं चालू आहे ते तुम्ही बघितलं असेलच, ठीक आहे. तर जसं जसं काम होईल त्या हिशोबाने मी तुम्हाला नियोजन सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या इथे काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला येणार नाहीत भविष्यामध्ये. तर यासाठी पूर्ण नियोजन, जसं नियोजन होईल, जशा ज्या ज्या गोष्टी आपण होतील त्या पद्धतीने आपण पूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहेत, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.